आपण म्हणताय सगळे की खमक्या गृहमंत्री राज्यात आहे, असे असताना पोलिसांवरचे जे हल्ले वारंवार दिसत आहेत त्याबद्दल तुम्ही कशा पद्धतीने?
हे बघा, हे आता देवाभाऊ गृहमंत्री झाल्याच्या नंतर अनेक अतिक्रमणं काढली गेली. पिशाळगडावरचं अतिक्रमण काढलं, किती वर्षाचं अतिक्रमण होतं, प्रतापगडाच्या पायथ्याचं तिथलं अतिक्रमण काढलं. म्हणजे आता या सगळ्या लोकांना माहीत झालंय की हे गृहमंत्री अत्यंत खमके असल्यामुळं जिथं कुठं बेकायदेशीर असे प्रकरणं घडलेली आहेत, मग काही मशिदी उभा करणं असेल किंवा काही बेकायदेशीर अतिक्रमणं करणं, मजारी उभा करणं असे प्रकार घडले असतील तर ह्या लोकांना आता माहीत आहे की गृहमंत्री अजिबात हे खपवून घेत नाहीत आणि ते शंभर टक्के काढलं जाणार. मग असे काढताना कुठं ते आक्रमण करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु सरकार इतकं सक्षम आहे, पोलिसांच्या वरती जो कोणी हात उचलण्याचा प्रयत्न करेल त्याला त्याच भाषेत, कायद्याच्या भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि याचे आता अनुभव आपल्याला आलेले आहेत. आता नागपूरमध्ये बघितलं तुम्ही, ज्यांनी तो दंगलखोर मेन होता त्याचं घर सुद्धा पाडून टाकलं सगळं, नंतर कोर्टाने स्टे दिला, हा दुसरा भाग, परंतु तिथपर्यंतची कारवाई राज्य सरकारच्या माध्यमातून केली गेली.
मग बुलडोजर कारवाई नागपूरमध्ये बुलडोजर कारवाई नागपूरमध्ये बघायला मिळाली, नाशिकमध्ये पण बुलडोजर कारवाई बघायला मिळेल का?
पुण्यातल्या जयंतीचं स्वरूप काय असणार आहे?
सगळीकडेच झाली पाहिजे. जिथं जिथं आक्रमण केलेले आहेत, अतिक्रमण केलेले आहेत, सरकारी जागे बळकावलेले आहेत, काही लोकांच्या जागा, गोरगरीब लोकांच्या जागा गुंडगिरी करून बळकावलेल्या आहेत, लँड जिहादचा जो प्रकार झालेला आहे त्या सगळ्या गोष्टीवरती कारवाई झाली पाहिजे. सरकार त्या बाबतीमध्ये नक्की कारवाई करेल, त्यामध्ये कुठंही मागे पुढे सरकार बघणार नाही.
शेठ, पुण्यातल्या जयंतीचं स्वरूप काय असणार आहे आणि तुम्ही समाज बांधवाला काय आवाहन करणार आहे?
बघा, पुण्यातली जयंती ही एकदम वेगळ्या पद्धतीनं सांस्कृतिकदृष्ट्या करण्याचं आमचं ठरलंय. धनगर समाजाला एक मोठा सांस्कृतिक वारसा आहे. धनगर समाजाकडं गजनृत्य आहे, धनगर समाजाकडं ढोल वादन आहे, धनगर समाजाकडं ओवी गायली जाते. धनगर समाजामधल्या ज्या प्रथा आहेत, म्हणजे काचोळी घालणं असेल देवाला जातानाची, तिथं लिंबाचा कार्यक्रम असेल, सवासण्याचा कार्यक्रम असेल, जक्याराचा कार्यक्रम असेल, नंतर आपल्या गावागावामध्ये वालगाचे कार्यक्रम होतात, अशी वेगवेगळी संस्कृती जी जतन करण्यासारखी आहे. आणि म्हणून सगळ्या अहिल्या भक्तांनी ठरवलं की धनगरांच्याकडे जी ढोल वादनाची संस्कृती आहे, गजनृत्याची संस्कृती आहे आणि ओवी गाण्याची संस्कृती आहे, ती खूप प्राचीन आहे. आणि त्या ढोल वादन संस्कृतीचं किंवा गजनृत्याचं हे नवीन पिढीला सुद्धा आकलन झालं पाहिजे, त्यांना माहिती झाली पाहिजे. नवीन पोरांना लाज वाटते, मी गजे कसं खेळू, मी ढोल कसं वाजवू, मी आता शिकलोय, मी जरा मोठा झालोय, मी एक मोठा बंगला बांधलाय, माझ्याकडे चार चाकी गाडी आली आहे, बिना घेरची गाडी आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे, मी कसं, असं त्याला वाटायला लागलंय. आणि आमच्याकडे इतका मोठा सांस्कृतिक वारसा असताना जर आपल्याला लाज वाटत असेल तर ती बाळगता कामा नये.
आणि म्हणून अहिल्यादेवींचं व्यक्तिमत्व हे जगात एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. महिला राजकर्त्या म्हणून त्यांची जी प्रतिमा आहे ती जगभरामध्ये आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की जगात कुठं असं झालं नाही असा कार्यक्रम पुण्यात करायचा. गिनीज बुकमध्ये याची नोंद होणार आहे. आतापर्यंत जगामध्ये जेवढी रेकॉर्ड झालेली आहेत ते दहा हजारापेक्षा जास्त वाद्य वाजवण्याची रेकॉर्ड झालेली नाहीत. मागं पंजाबमध्ये सात हजार ढोल एकत्रित वाजवले गेले. मागं श्री श्री रविशंकर गुरुजींच्या माध्यमातून दोन हजार बाराला सोळाला दिल्लीमध्ये आणि कोल्हापूरमध्ये तेराशे ढोल वाजवले होते. आता आम्ही म्हणलो आमची धनगरांची ही संस्कृती आहे, तर पन्नास हजार ढोल हे पुण्यामध्ये एका वेळेस वाजवून हा जागतिक विक्रम करायचा आहे. हा कार्यक्रम कुणी घेऊ शकत नाही, धनगर घेऊ शकतात, कारण त्यांच्याकडं ढोल म्हणजे त्यांचं देवासारखी श्रद्धा आहे. आता आमच्या इथं आष्ट्यामध्ये एक थोरला ढोल आहे. आष्ट्यामध्ये बिरोबाचं मंदिर आहे. आरेवाडीचं जसं बिरोबाचं मंदिर आहे, वाशीचं बिरोबाचं मंदिर आहे, पट्टणकोडोलीचं बिरोबाचं मंदिर आहे, तशा पद्धतीचं आष्ट्याला एक बिरोबाचं मंदिर आहे, खूप जुनं आहे आणि त्यांच्याकडं थोरला ढोल आहे. बघा, हे म्हणजे ऐकण्यासारखं आहे. इकडं देवामध्ये देव मंदिरामध्ये आरती सुरू झाली का तिकडं ॲटोमॅटिक ढोलामधून आवाज यायला सुरुवात होते. म्हणजे आजची घट रोजची घटना ही घडते. त्यामुळं देवासारखी श्रद्धा ही ढोलावरती आहे. प्रत्येक घरामध्ये ढोल हा देवाऱ्याजवळ ठेवला जातो आणि त्यामुळे सगळ्या लोकांना आम्ही आवाहन केलं की सगळे आता ढोल बाहेर काढा, सगळे घराच्या बाहेर पडा, पुण्याच्या दिशेने या. ज्यांच्याकडे ढोल आहे त्यांनी घ्या घेऊन यायचा, ज्यांच्याकडे नाही त्यांनी विकत घ्यायचा, ज्यांना विकत घेता येत नाही दुसऱ्यांनी विकत घेऊन द्यायचा. परंतु हा कार्यक्रम भव्य दिव्य करायचा.
साहेब, आपण परवा दिवशी संभाजी ब्रिगेडवर एक टीका.